माझी सर्व सन्मान्य सर्व विनंती आहे आपण कृपा करून आपल्या जे काही सूचना आहे त्या दोन शाळांनी मागा आणि बैठक आहे सूचना करा आणि त्यामध्ये काही सूचना असल्या तर मी राज्य सरकारकडे या ठिकाणी मांडतो आणि राज्य सरकारकडून आपण त्या ठिकाणी निश्चितपणे मला आश्वासन आहे

व्याजाची रक्कम त्याचं जे म्हणणं आहे त्या संदर्भातली टेक्निकल अशी आहे की फक्त कुठल्याही एका बायकेच्या सभासदांना किंवा बॅन खर्च या ठिकाणी ही जर योगा करायची असणार सवलत यायचं असेल तर राज्यभरला शेतकऱ्यांना द्यावा लागेल या राज्यभरला कुठल्याही शेतकरी द्यायला तर तो शासनाची तास होऊ शकतात त्यामुळे टेक्निकल आचना निर्माण झाली आता काय तुम्हाला की तुम्ही पैसे भरा मध्ये ठेवा बँक चालू द्या तुमचे पैसे कधी मापी झाली तर पैसे तुम्हाला पुरास मिळणार जेवढे पैसे भरणार तेवढे पैसे बरोबर येथील कुमार मी शिंदे सावंत आहेत जमिनीच्या सर्वामध्ये 27 आणि 28 मध्ये सर्वामध्ये दोन्ही कुटुंबाकडे पाण्याचे सर्व कार्य होते परंतु त्यांचे खंड आहे आणि